सामाजिक कार्याचे वलय असलेल्या महाड पोलादपूर तालुक्यातील प्रसिद्ध डॉक्टर संघटना डॉक्टर्स असोसिएशन ऑफ महाडच्या अध्यक्षपदी डॉक्टर नितीन देशमुख यांची नुकतीच सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली आहे. महाडमधील प्रसिद्ध बालरोगतज्ञ ज्येष्ठ डॉक्टर चंद्रशेखर दाभडकर आणि पर्ण फाउंडेशनचे डॉक्टर प्रभाकर जाधव यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी पी जी रेजन्सी महाड येथे हा दिमाखदार पदग्रहण सोहळा पार पडला. मावळते अध्यक्ष डॉक्टर सचिन बुटाला यांनी सर्वांच्या उपस्थितीत नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर नितीन देशमुख यांना पदभार सुपूर्त केला. सोहळ्याच्या निमित्ताने नवी मुंबई येथील प्रसिद्ध कर्करोगतज्ञ डॉक्टर पुष्कर चिरमाळे यांच्या व्याख्यानाचे देखील आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर नितीन देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नवीन कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष डॉक्टर स्वप्नील जाधव, सेक्रेटरी डॉक्टर सागर रहाळकर, खजिनदार डॉक्टर परेश महाडिक, सह सेक्रेटरी डॉक्टर उदय खेडेकर आणि सह खजिनदार डॉक्टर रोहित पांचाळ यांचा समावेश करण्यात आला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी माजी अध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर आदेश कुमार पाथरे, डॉक्टर चेतन सुर्वे, नगरसेवक महाड डॉक्टर राहुल सुकाळे तसेच महाड डेंटिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष पदाधिकारी, पोलादपूर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश शिंदे, सेक्रेटरी डॉक्टर अनिल काकड व सदस्य, रायगड मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष doctor Rajendra Patil, I M A महाडचे अध्यक्ष पदाधिकारी, एएमसीचे अध्यक्ष पदाधिकारी, मंडणगड तालुका डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष पदाधिकारी, महाड तालुका डेंटिस्ट अध्यक्ष पदाधिकारी इत्यादी डॉक्टर मंडळींनी उपस्थित राहून नवनिर्वाचित अध्यक्षांना मनस्वी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर अनिल काकड आणि डॉक्टर राजेश शिंदे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सेक्रेटरी डॉक्टर सागर रहाळकर यांनी केले. सामूहिक राष्ट्रगीताने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.